आपला आणि औषधांचा एक अतूट संबंध आहे. आपण कितीही जरी फिट असलो तरी औषधं हे कधी ना कधी आपल्याला घ्यावीच लागतात. जेव्हा डॉक्टरचे प्रिस्क्रिप्शन घेऊन आपण मेडिकलमध्ये जातो तेव्हा फार्मसिस्ट आपल्याला एकाच प्रकाराचे वेगवेगळे औषध दाखवतो, जे की ब्रँडेड औषधांचे जेनेरिक स्वरूप असतात आणि त्याची किंमतसुद्धा ब्रँडेड औषधांपेक्षा कमी असते. पण जेनेरिक मेडिसिनमध्ये आणि ब्रँडेड मेडिसिनमध्ये फरक कसा ओळखायचा? तर नमस्कार मित्रांनो, ड्रग्ज यात्रेमध्ये आपलं स्वागत आहे. प्रत्येक मेडिसिन हा ड्रग असतो, पण प्रत्येक ड्रग हा मेडिसिन नसतो. तसेच जेनेरिक औषधांमध्ये ब्रँडेड औषधांसारखेच सक्रिय घटक असतात आणि ते ब्रँडेड औषधांप्रमाणेच काम करत असतात. नवीन सक्रिय घटक म्हणजे ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट असलेल्या औषधांचं पेटंट असतं, ज्यामुळे इतर कंपन्या त्याच सक्रिय घटकांचं औषधं विकू शकत नाही. पेटंट संपल्यानंतर जेनेरिक कंपन्या ते औषध विकू शकतात. जेनेरिक औषधं ब्रँडेड औषधांच्या तुलनेत रंग आणि आकारात वेगवेगळे असतात. पण जेनेरिक औषधं हे ब्रँडेड औषधांपेक्षा कमी किमतीत का भेटतात? तर याचं कारण म्हणजे जेनेरिक औषधं तयार करणाऱ्या कंपन्यांनी त्यांच्या संशोधनावर, विकासावर आणि विकत घेण्याच्या अधिकारावर पैसे हे कमी खर्च केलेले असतात. म्हणून जेनेरिक औषधं हे सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी ते कमी दरात विकले जातात. तर मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी ड्रग्ज यात्रेसोबत जोडले जा. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा.